म्हणत आहे पाणी आणा बाई.
पाणी द्या तिला. काल बसलंय मग आहे ना, करून करायचं सगळं, पण उग अरे असं अरे अरे जीव करून असं पाणी टाकू काय बाहेर नेऊन मी करते बाई सोनबाईच्या हाताखाली काम.
तर
आता काय करावं? बाबू अडकली मी दरवाजा. पाणी कोणाला तुला रे?
पाणी आता जे आंघोळ करीन त्याला.
मला मला करायची आई.
तुला करायची आंघोळ?
हा.
भाजी मस्त बनवा गड्या.
हो पप्पा, आईने सांगितली तशी बनवणार आहे मी. आ- बघा पिठाचं ढकन लावलंय.
हम्म.
वा काय दिमागदारी नाही मी.
काय झालं?
पिठाचं ढकन लावून ठेवलंय, आता उघडत नाही.
ते डाळ पलीकडे ठेवा ना उचलून.
ते हांडा ठेव इकडं बाजूला.
इथून बसायला जागाच नाही रे.
वा एक नंबर डाळ मुरली, एक नंबर, एकदम बंगार होईन पुन्हा.
आता आधी म- चिकनची भाजी करा.
आई तुमचं दूध उत गेलं तर मला सांगू नका बरं.
माझं दुधू
तुमचं दूध तसं नाही म्हणायले हो मी. तुम्हाला
बरे का मालक?
हं?
बरे
तुम्हाला खायचं आहे ना ते पण.
आ, तुला खायला आणलंय.
बघा बरं पप्पा,
नाही, बरं आहे बरं आहे बरं आहे.
काय मायला हसती?
अर्थाचा अनर्थ करू नका.
मराठी शब्द कुंकडे पळत म्हणे.
असली कसली मराठी माय.
नाही मराठी वेगळी आहे, तुम्ही इंग्लिश बोलता.
हा?
पोळलं पोळलं
हे काय? बरा बरा खायसाठी आणलाय.
बघा दोघी इकडे बी आता. हा,
करू काय लगेच लगेच कढईत पाणी.
दोघी इकडे बघा. हा.
बघू दे इकडे.
ते तिकडे ठेव रे.
काय पद्धती धरल्यात. अरे हे उचला ना हे.
काय तुम्ही येताना बारा वाजता लय बोलू नका.
आणि मग का म्हणून हसत होते रे बाबा?
बारा वाजता
त्यांना विचार ना.
का म्हणून हसत होता तो बाबा?
भूक लागली होती.
बघितलं का?
अरे उरका ना.
भूक लागली होती म्हणून. ये येतात बारा वाजता आणि सांगायला लागले लगेच. तिथं रानात किती उशीर करता गाड्या भरायला.
बारा. ए वाढ रे मला आधी. वाढ वाढ वाढ.
आणि तू किती अकरा मोळ्या तोडून
अं, बघा आहे एकदाच अकरा मोळ्या तोड्यात आणि लगे अकरा मोळ्यातच भूक येते.
पटापटच तर भूक येतोय आता ते.
पटापट गोका अकरा मोळ्या तोड्यात, अकरा मोळ्या पटापट मी बी सांगणार अकरा मोळ्या तोड्यात एक मुळी तोडली.
मग दुसरं बोलायचं नाही.
आज लेकरांना मस्त पैकी चहा.
आज भूकच मला कशी काय लागली नाही, काय मिळत लागायला नाही.
भूक लागली नाही
नाही लागत तुला भूक.
हा
ज्याला भूक लागली त्याला वाढी ना.
काय व्हायला मी स्वयंपाक करायला म्हणून लागली नाही.
नाही नाही नाही, ही भाजी जे गेली का त्याच्यामुळे मला भूक नाही लागली.
भाजी म्या केली का?
खरं काय मग आहे ना भूक
बघा
काय मग
नाही तरी भूक ते वासच याकडे यायलाय मला.
आहे ना केली हा म्हणून नाव ठेवू सांगायला.
नाही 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 नाही, मला वाटतच नाही.
बरं मला बघू दे चव.
आडीवरची आडी काढा
का म्हणून
चव बघू दे मला.
काढा म्हणलं की काढा.
मी पाटलाचा लेक.
मी ही भाकर खाणार आहे, माझ्या लग्नात पाऊस पडला.
लग्नात पाऊस.
अब लग्नात लग्नात नाही, लग्नात पाऊस पडतोय.
डबल लग्न करायचं काय? आता मागाले दात पाडले तर आणि पडले तर
हम्म.
पुढची.
आता पुढचे पुढे ते जरा ध्यानात राहू द्या, येताना बोलत जा.
नाही, असली भाकर खाल्ल्यावर लग्नात पाऊस पडतोय असं म्हणतोय मी.
हा हा नाही,
हा मग ते सांगितलं फिरत्याला द्या ना अर्धी अर्धी.
आता आपलं लग्न नाही नाही आपलं लग्न झालं आपलं काय
अर्ध्या मंडपात ऊन राहिलं पाहिजे ना अर्ध्या मंडपात पाऊस.
धरा तुम्ही अर्धा अर्धी खा.
काय आपल्या लग्नात बी पाऊस होता जास्त नव्हता.
काय आता पाऊस होता की कोरडं फट होत सगळं.
आई पाऊस नव्हता
चला
लग्नात काय नव्हता, पण आम्ही तुझ्याकडे आला होता तर होता.
आगा
इतकायला चिखलात मी भरत होते ना तिथं.
गबस इतके
यार मला वाढा रे.
हा लिमिट माझं काय फायदा बघा.
काय ते तिकडचे लायलन चुळे.
ऐकून का- माझ्याकडून काय झालंय माहितीये का तुम्हाला?
अरे दिना तिथे परत द्या ना, आधी ती दिना रे.
असं दूधच गेलंय उ- उडून उ- उतू उतू का नाही पळी पाहिजे मला.
वा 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 बघ बघ मोबाईल मध्ये बघ तू कवर बघतो काय मी आगायला ना बघा मला.
मग कांदा तुला मग
अये
परत तोंडावर
द्या लवकर मोबाईल इकडे घ्या.
आधी ती टाक रे.
आणा आणा.
काय गाणं
ए, बसा तिथे जेवायला.
अयो
मैंने देखा
होय हजारे
हं?
मैंने देखा
गाणं म्हणली होती कसलं नादर
काय करू म्हणे, आपल्याला त्यातलं येतच नाही.
मैंने देखा.
कोण म्हणलं होतं गाणं?
आम्ही दोघ जण
मी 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 आम्ही दोघे जणी अर्धा अर्धा.
कोणचं
कुटुंब कुटुंब काय
कुटुंब कुटू नाही दुसरं म्हणलेला का नाही वाय?
कोणचं पण कोणचं?
चुलीवर होतं.
हा संसार काय वाय मला मला पूर्ण माहित नाही ना, अर्धच माहिती.
तीस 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 संसार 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 जसा चुलीवर तवा तवा चुलीवर म्हणायचं होतं मला, पण मी काय म्हणलं होतं ग,
ही आली की माहित दुसरी वळती तवा चुल्यावर हे काय म्हणले माहितीये का?
चुली
चुलीवर चूल तव्यावर म्हणायचं असं म्हणतो.
चुल तव्यावर
काय नाही संसार आणि गावसार.
जावा हाताला चटकी.
त्याला एकदा हलव आणि पुन्हा मग तिकडं चटकी घेतो
हा म्हणायली गाणं.
काय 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 म्हणला तू? मग ध्यानात यायना ना.
पकड घेईन त्याला हलव
शाले मदत कुठून आली की मग
अरे तुम्ही वाढा रे, लयच बडबड करायला टक्कर उठलं सगळं.
बघाय.
आता स्वतःच्या पोटात जायले बाबा, दुसऱ्याची कुणाला काळजी?
पोळी त्यात भरली म्हणून
अरे बाबा नुसतं खायलो न मी
काय येते?
तुम्ही नुसतं
डाळ
नुसतं भात खाल्ला मी.
खायलात पण मेन माणसाच्या पोटात जायले ना उपास आहे म्हणून म्हणून दुधू बिधू हाणायले तर.
अय ग बसा दूध आधीच तर अर्ध उतू गेलंय माझ्याकडून. मी म्हणते लक्ष द्यात जा.
तुला कोण घाल म्हणलं होतं का?
उतून झाली ते.
तुझं लक्ष वा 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 वा.
एकच लक्ष आहे तिथं दिसल पक्ष.
आईला उपाशी ठेवायचा पक्ष.
आई बघा वय मी तुम्हाला
आई जोडलंय ग बसली रे बाबा सारखा माग
त्यांना माहिती आहे या त्यांनी लवकर
हो माग सारखा ना.
ती जोड
स्वयंपाक करीत नाही तर आपला बोलून काय फायदा नाही.
संगीत संगीत तो असं करतोस का?
माणसाला
मी बी असंच करीन तुला, जरा ध्यानात राहू दे तू. काय झालं तुला लगेच लक्षात येईन पुन्हा.
हे काळ काय ना झालंय? हे काय टाकलंय ह्याच्यात तुम्ही?
आईला माहिती आहे मला नाही.
कांदा करपिलाय बाबा.
अरे तरी म्हणलं भाजी देत का बेकारण कसा वास यायला.
हे ग बसले होते कसे बोलायला लागला तो.
चव येते त्याला माहिती आहे.
काय चव आणायलीस तू?
अय कांदा काढून टाका आणि मटण खा. कांदा थोडी खायचा आहे तुम्हाला कसला करपाला तरी.
हा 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 काय
हा हा हा
बरोबर कांदा खात नाही
करपालेली चव लागायची.
<laughs>
कशी ऊसाची पावर, कशी उसाची पावर गोड वाळून हाडूक आहे हाडूक
अरे नुसतं हाडकच निघायले बाहेर. काय
मला खरं वाढायचं नाही.
हाडूक हे हाडूक आहे
फिरत्या तिकडे बघ बॉडी भाऊची.
हा चाकलं भरतंय मला.
काय नाही जे काय ते का
हाडूक आहे फिरते हाडूक
हम्म.
लगेच चिकन खाऊ उद्या लगेच गाडी.
हे कुणाला द्यायचंय? हे पिले ते गेले.
दमन दमन पाणी.
अहो दमाने ताई पाणी आणा बाई.
पान द्या तिला.
इकडे गिलास खाली गिलास गिलास.
अहो ते गेला चांगला नाही पिठाच आहे त्यांना उपास आहे.
आणि कुठे गेलं त्यात?
काय उपास बाबा,
काय उपास पिपास धरायचं तिला पंधरा वेळेस सांगितलं.
कालवात लय मोठा आहे ना, करून करायचं सगळं पण उग अरे असं अरे अरे जीव करून असं मारायचं का ना.
काय बोला तिकडे
तू तुझं खात जाऊन जाऊन पडत आहे बरं.
पडल्यावर तर ह्या जागेवर तरी यंदा पडता माया मागून पुढून दोन्ही कोण.
आणि त्यांना खाई खाऊ दे नाही तर नाही खाऊ दे ना त्यांनी.
दवान खा ना पण तू.
काय हसायली,
जास्त पबजी मध्ये ना
अरे तू तर हसाना झाला.
मरायची पाळी आली इथे.
काय नाटक हाणाली पोरगी, रडायला लागली वराट्याला.
अहो डोळे मी का म्हणून रडू? माझे डोळे दुख.
अरे इकडून लाट अशी इथून कापीन आणि फेकीन तुझ्याकडे.
बरं चला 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 मला वाडा.
मी का म्हणून रडू?
मी तर दोन.
तू पाणी तुझ्या जवळ आहे तिथं, पाणी काय ना द्यायचं, तू काय म्हणतीस?
मग झटके देऊ नका नाहीत का? नीट सांगा ना पाणी दे म्हणून.
कमून झटके नाही द्यायची तुला.
मग त्याच्यात पिठाचं होतं त्यांना उपास आहे म्हणून ते केलं.
आणि म्या काय दिलं त्या दिलं म्या
सापडलं पाहिजे ना टायमाला, बोलू नका सांगायला.
सापड्या टायमाला.
नुसते मी भाजीत पडाय पाहिजे होते. मग मी वाढ बी नसतं जाऊन झोपल्यात.
तू नुसती भाजीत पडाय पाहिजे. तू वाढू बी नको, उठ इथली, चल
मी खरं जात असते.
निघ
बघा बर का,
अय मला अगोदर वाडा आणि तुम्ही काय भांडणं
निघ म्हणलंय ना, निघ.
बघा बर का, बघा आई सांगा
करायचे ते करा बरं.
हाल ते
त्यांना.
असंच भांडा तुम्ही दोघं जण, मला अजून ठसका लागू द्या, मागून जीव निघून जाऊ द्या.
हम्म.
नको वाढू दे मला, कसलं करपालेलं नेन.
ऐ ताई ये माझं
हो कांदा द्या ना.
काय ते तिकडल्या कुपीत आहे, थांबा आणावं लागेल.
कांदा.
तुला पैसे दिले ते
उगाच उगाच करीत येतं काय गुन्हा नसताना बी.
होय,
काय गुन्हा नाही काय नाही बोलत आधी ती तू
बघितलं का?
करायची बडबड थोडी.
अरे काय खाऊ मी? ते खाऊ मी?
बघायला लांबून. अरे जरा
तुम्ही पण बघावं लागून.
ह्यांना पैसे दिले म्हणून हे टेंगा करायचे. जाते तिकडे खाते आणि इथं टांगर लावून करते.
हे कुठून आला आता मदतून?
काय कर पिलं ह्याच्यात कांदा लयच भारी किरा.
काय खाल्लं नाही?
ते करपल्याला बी खाते आणि सगळंच खाते.
मला थोडी जागा द्या ना इथं गार लागायला.
काय खावा आम्ही? पाळीचे तर आम्हाला समजायचं शेवटला.
अय थोडी जागा द्या ना कुठतरी.
यार ओमा आलता ना.
गेला एकटंच बडबड करायला. हा, इकडं बरोबर.
म्हणजे अजून मला भाजी दे.
पाणी बघ बरं कसं पाणी द्यायचं काय पाटकीनं.
बस तसं कांदा आहे
आज तिला उपास आहे ना,
काय नाद लावतोस तू?
आपल्याला.
हम्म
ते हलवायला चमच्याने कसं हलवणार आहेस?
मला पण टाकायचं,
पाणी दे रे मामा मला बॅग.
इकडं
पण टाकायचं धुत्याला
आहे पाणी दे रे मामा.
त्यात नसते,
धुत्या ना असं.
पुन्हा गोड टाकून खायली,
त्यात नसते.
त्यांना गोड खरड सर्व मिक्स केलंय.
साखर टाकून.
धराय
मग ते दुधाचा चमचा तरी द्या, चमचा तरी द्या.
मला नाही जेवायचं आता.
माणसाला ठसक ठसका लागला, नको जीव बरं तू तू लय नखरे व्हायचे.
नसते जेवत बरं.
चल निघ निघ आता.
हो हो.
तोंडाला तोंड,
बाय पलीकडे सरक ना.
तोंडाला तोंड.
नाही धर कांदा चिरा.
नीट सांग तिला आधी.
हे कांदा चिरा, कांदा चिरा, कांदा चिरा.
धर.
पण तुला नाही सांगितलं म्हणजे.
वाडा बरं मला
किती कांदा टाकलाय त्या पोरीनं मला किलोभर.
हा काय झालं काय?
तिने नाही केली भाजी, दहा बारा सांगत त्यात म्हणतो या.
कोणी केली तुला?
मी केली ना भाजी.
काय आईनं कांदा टाकलाय किलोभर.
कसला कसला कांदा टाकला होता?
ए, मला ताट दे रे भाऊ.
मायला बे- पार्टी बदलू आहे.
भाऊ ताट दे रे तिथलं.
तुमचं शिकलोय मी.
म्हणजे आम्ही पार्टी बदलतात का?
पार्टी नाही, तुम्ही डायरेक्ट डिस्कोच आमच्या सुरू.
काका बोलता बोलता वेगळं.
कधीतरी बाबा बोलते इतक्या वर्षातून एकदा.
आई इकडून हॅलो.
म्हातारी काय बोलली लगेच.
प्लेट दे का मामे?
हॅलो.
मी जाऊन झोपत असते मग.
अरे कांदा द्या.
बरं झोप जा,
पकडीन धरून हॅलो.
दुखाले.
झोप जा.
काय ना भाकर थोडी द्या.
बापरे.
निघ पट.
आणि तू भाकर खा.
हा?
कसे बोलत होत
तिने दिलं भाऊ.
तांबे दे ना भाऊ.
काय
का इथं नाही
मग झटके दिले तर प्लेटीत पाय पाडा बघूनच पाडा असतं तर डबल करावं लागलं असतं का नाही?
आ, ताय पाणी द्या, ताय कोसाव आणि ताय पाणी द्या.
मी ताईला आय- बाहेर गेला साहित्य.
बाहेर काय ठेवतात तुम्ही?
बाहेर गेला असं इथं.
बाहेर गेलाच नाही मला.
चला दाखवते बाहेर गेला साहित्य.
एवढे मोठे भांडे इथं, पण ह्याच्यामध्ये पचा काहीच नाही. गेल्यास हुडकिले, तांबे हुडकिले तर किती मोठं होईल.
अहो किती बी जागेवर गेलं तर राहिलं पाहिजे ना ते जागेवर.
तांबे दोन होते, एक हरपेला तिकडे तांबे तुम्ही
व्हिडिओ व्हिडिओ करणार होतो बंद आणि निघणार होतो पाणी आणायचं डायरेक्ट.
लहान लहान लेकरं नाहीत म्हणून तरी बरं आहे. अजून लहान लेकर आले होतं काय सापडत नाही.
भांड्यावर फेकायचं अंगावर.
लहान लेकराच्या वरचे लेकर आहे ते.
अरे भांडे कांदा फेक इकडे चल.
तिकडं पेलं तिकडं फेकलं काय घेऊन देणार नाही पुन्हा सापडन का नाही.
का बघायला ते
थांबतच का आम्ही घरी कधी?
नाही नाही,
त्याच्यामुळं तुम्ही काय थांबता?
नाही थांबत, पितात आणि तिकडं फेकितात, आणायचं नाही.
कोणत्या वस्तूला हात लावतो का विचारल्याशी?
नाही अजिबात तर नाही.
हा भाऊ. बाबा हा
अहो, ते द्या ना मला ते मारायचं
ठेवीतच नाही कोणती गोष्ट
काय मारायचं?
ते लायटर.
एका जागेवर, काय होणार आहे?
दगड आणून देऊ काय का?
हं. काय करतेस आता?
नाही मला इथे झोप होणार आहे मोठ्या गॅसवर.
पद्धती धरल्यात काय मेळ लागला ना.
काय करायचे? ते मोठ्या गॅसवर ठेवायचं होय.
तसं काय राहत असतं?
भाकर काय? हा
काय विचार.
हं, धर. खा भाकर.
तिला काहीतरी म्हणायचं होतं.
हम्म.
मला होय
सकाळी फिरता काय म्हणणार होता माहिती का?
सकाळी मा कसं झालं ना,
पाणी प्यायला म्हणणार होता की ते कोयत्यावाले आता तेवढं तोडते तर आणि घेऊन जाते एक संकट. ते म्हणायला पाणी गिळायला सगळं झालं, खप केलं की नाकातून तोंडातून तोंडातून पाणी.
मटण देईन तुला.
तसं काय आपण नदीत प- तळ्यात पावताना नाही का ठसका
मटण आहे ना त्यात, घे की मटण.
मला रस्ता भेटला पण
तसं झालं ना बाबा.
का
मग पुढे सरकून बस.
मला म्हटलं
डोक्या पण गेलो.
त्यात आहे की पाणी?
मला नाही जा-
नको
तसं विचारच करा ना.
करपाल्याला कांदा लागायला नाही.
नाही खात मी.
नको नको.
नाही खात नाही खात.
आहा.
आई का म्हणून भांडायला लागले दोघच मला?
मा आम्हाला पकू दे किंवा
ए, तुमच्या खूप भांडणं केला बरं का. आता जर बोललात रे बाबा मी उठून जाईन बाहेर.
हा तू काय करणार? हा हाल इथं
आम्ही आमचं काय बी करू, तुम्ही बसा जेवा गप.
हाल हाल लवकर. हे बघ तुला वाट सोडलेली.
अहो ही कोप ही कोप फक्त जेवा गपचूप जेवा तिकडे जाऊन भांडणं खेळा.
मी उठू का वाटातून? ज्याला जायचं त्यानं जा भाऊ, मी वाटातून उठू का?
हम्म, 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 हम्म.
मग मला तुडीव का?
गाणं म्हणायचं का?
चहा बी नाही नाही
उपाशी आहे सकाळपासून.
ते भांड की बाय आता.
आता उपास धरलाय, तिशा दूध आणलंय आणि ते खाय ते आयता शाबू टाकलाय मधात, दिली साखर टाकून.
गिलास द्या. तेवढं भलं करा माझ्यासाठी.
बोलताना जीव अडकली लागला ठसका. पाणी द्यायला मधातच बघून ठेवले ती आधी ती बी अं, उठली पाणी द्यायला, बघून त्याच्यात पाय पडत होता. मग हे पोरगा बी हिकून, अरे पिठाचं पिठाचा गिलास होता, तिला वाटलं आता उपास आहे म्हणलं पिठाच्या गिलासात कसं द्यावं, असं झालंय. काय सांगावं आता. लय
अवघड मला तर लय अवघड झाले.
मग दमाने खावा, बडबड कशाला करायची.
बुडक्या बस म्हणते बुडक्या. नको आहे बसता येत नाही बुडक्या बस. तेवढ्याच गोष्टीवरती तसं करते. तिला म्हणते आहे बसता येत नाही रे.
हम्म, दम नाही हो, तापड रगत आहे.
तरी बुडक्या बस बुडक्या आ बसता येत नाही रे.
मीठ टाकले मी, शानी आहे मी.
हा हा हा, तू ह्या लेकरान सगळा इकडे खुटा उपटून टाकला, तू हे लेकरू काय म्हणे.
तुझ्या
तुला तिकडे आल्यावर दाखवतो मी, तिकडे आल्यावर दाखवतो.
म्हणजे
आता मी तुला सांगितलं असतं, विचार नको मला.
नाही काय नाही तसलं नाही ग. ते गावाकडलाच आहे, तुला माहित नाही होय? गावाकडलाच आहे किती हो.
बघा ना
हे झाले का पत्रून?
हा अय नाही ना, आम्ही काय.
पत्रून झाले. <laughs> भाजी घे. हे बघ,
कारखान्यात आपल्या गावाकडेच होता तो.
गावाकडलाच व्हिडिओ होता तो.
कारखाना कवर चलू, दुसऱ्या कारखान्याला जायचं काय ताण गेलीस तू? वा बरं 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 वा, जातो बाबा आता मी.
जा बाबा जा.
तुला माहिती का आता पाव पाव किलोचे राहिल्यात पुन्हा तर छटाक छटाक. हो
मग
खाल्ली हाय, खाल्ली बी, पचली बी, रक्तात उतरली बी, दुसरीकडे बी उतरली. दादा कुठे आहेत दादा? त्यांना लय हसू येत असेल आता. दादामुळेच झालं हे सगळं. हो.
काय दादांची
आता नग मला लग्न करायचं.
लग्नाचा विषय चालू आहे होय.
मी म्हणत होतो दादा दादा नका हो मै लग्न करू. उठली की पोरगी बघाय निघायची, उठली की गदरलो मी न मग म्हणलं आता संगम घी म्हणा.
गॅस बंद कर.
आकाव.
तू इथं नाही, मी तुला मी कारखान्याहून कधी येताना वाळलेला दिसलोय सांग.
आकाव.
अरे गेल्या वर्षी काम होतं, त्याच्या गेल्या वर्षी काम होतं.
आका.
काय खोड आहे काय जोड आहे.
गपचूप जेवायला ठसके लागायले.
हा हो.
बर आल्याला गेम.
आईकड काय? हा धरा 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 धरा. गावाकडे आलं की दोन पायप द्या, म्हणजे दोन्ही पायपातून रगत बसलं पाहिजे.
हॅलो हॅलो हॅलो, काय म्हणतात दादा?
घे पाणी.
काय म्हणणार ते?
बघा ना काय म्हणायला लागलेत, काय करते विचारा बरं त्यांना मी.
उड्या हाणती मस्त का.
भाजी द्या.
हा.
काय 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 चाललंय?
अहो काहीच बोलत नाही तरी म्हणतात की लय हे करतेस तुम्हाला
काय?
येडावणी करते.
नाही नाही, येड्यावर आम्हाला दिसलं मोबाईल मध्ये इकडे दिसतंय.
बघा ना मला भांडायला लागले तर.
हा, भांडल्यावर तर मग.
हा.
आपलं मत आहे हसण्यासाठी.
बघा बघा नाचायला लागले तुम्ही तसं म्हणल्यास.
सुट्टी नाही, अख्ख्या घरात भया आपला लाड आहे. अख्ख्या घरात तुमच्यासारख्याचा लाड व्हाय नाही तर त्या गादी बसून.
हा.
हॅलो.
भारी आहे.